हो, नमस्कार मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहोत मुंबई गोवा मुंबई पुणे जुना हायवे आणि तिथे आहे अमृततुल्य असं सुंदर असं चविष्ट चहाचं दुकान आणि त्या दुकानाचं नाव आहे यश अमृततुल्य. त्याचा आपण आस्वाद घेऊया. चला तर मग अमृततुल्य चहा घेऊया.
ओके.
एक तीस रुपये वो मैं दूंगा.
Okay okay.
चला तर मग आपण आलेलो आहे जरा परिसर दाखवू. हे आहे अमृततुल्य चहा दुकानाचं नाव काय मित्र?
यश अमृत.
यश अमृततुल्य. आणि त्याचे ओनर आहे ते छोटे सरकार. आपण त्यांच्याकडून माहिती घेऊया, कारण इथे मुंबई पुणे जो जुना हायवे आहे वाटचालूंसाठी मस्त सुंदर अशी चहा दिली जाते आणि सोय सुविधा पण व्यवस्थित आहे आणि स्वच्छता पण एकदम अपडेट केलेली आहे त्यांनी. त्याच्याबद्दल आपले हे छोटे सरकार माहिती देतीलच. द्या माहिती आपण छोटे सरकार. कसं आहे म्हणजे तुमचं?
तर इथं आम्ही फ्रेश चहा देतो.
हा, आणि चहाची चव कशी आहे अमृततुल्य असल्या कारणाने?
आमची चव छान असते.
चहाची चव सुंदर आहे. ओके. आणि बरीचशी वाटचालू येत असतात तुमच्या इथे.
तो जाता येता कोणी त्यांचे माणसं असतात ना, ते थांबतात.
अच्छा,
आणि काय काय मुंबई पुणे असे ते आमच्या इथेच थांबतात.
ओके, ठीक आहे.
रिक्षावाले असे इथेच थांबतात चहा प्यायला.
छोटे सरकारांनी सुंदर अशी माहिती दिली आहे. चला तर मंडळी, आपण थोडासा चहाचा आस्वाद घेऊया. या आम्हाला थोडीशी चहा द्या.
मम्मी यांना दोन कप चहा दे.
या
बरोबर. ठीक आहे काका, तुम्ही फक्त इथं चहा पिऊन बघा.
पण पिकी वा, जबरदस्त युट्यूब जागा झालेला आहे आमचा.
ठीक आहे, बसा.
या आमच्या बरोबर, म्हणजे उद्या युट्यूबला दिसणार तुम्ही.
आम्ही पण पितो. हो.
खास आमचे मित्र. कशी वाटली चहा? आम्हीच विचारतो तुम्हाला. <laughs>
लाइटिंग चहाची चव कशी एकदम सुंदर.
एकदम छान सुंदर अशी चव आहे.
एक एक लाइटिंग ये ना हटावला ना पुरा.
थोडीशी लाईटचा इश्यू झाला होता.
पिन दिल्ली झाली. हा, दिल्ली झाली वाटतं तुझी. नाही तर आपल्या इथे ना, नाही तर मी तर जरा दुसरा लाईट लावला म्हणून जरा इकडची लाईट मध्ये.
आमच्या इथं सर्व माल फ्रेश असतो. गिऱ्हाईक जर बोलला आता वडापाव काढून द्या तर आम्ही लगेच काढून, जरी पाच मिनिटाचा जरी असला ना तरी आम्ही गरम करून नाही देणार, दुसरा काढून देणार.
वा, छान, धन्यवाद तुझा. सुंदर नक्की आठवण येईल. आणि नमस्कार, आपण सर्वजण युट्यूब चॅनलला बघणारच आहोत. आपला सर्वांचा आवडता युट्यूब चॅनल छावा शिवबाचा. आणि आपले मित्र आहेत, त्यांच्या दुकानाचं नाव काय? यश अमृततुल्य. हा? यश अमृततुल्य आहे आणि आपण नक्कीच या दुकानाला भेट द्या आणि अमृततुल्य चहाचा आस्वाद घ्या. आणि बेस्ट ऑफ लक छोटे सरकार.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा. त्यांचाही चॅनल आहे, त्यालाही भेट द्या. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि सपोर्ट करा. Bye bye.
Bye.
चालू चालू. वाह, जबरदस्त, एकदम मस्त मस्त.
कसा वाटला चहा? एकदम मस्त.
धन्यवाद ताई, अशी सेवा करा जनतेची. Best of luck.
Thank you.